प्रयोगाचे नाव आहे उलटा केलेला पाण्याचा ग्लास. प्रयोगासाठी लागणारे साहित्य आहे काचेचा ग्लास, पाणी, रुमाल, एक जाड पुष्टा, रबर बँड व पाण्यात विरघळणारा कोणताही एक रंग. काचेच्या ग्लासमध्ये रंग टाकून पाणी ढवळा. रंग पाण्यात विरघळल्यानंतर हा ग्लास पाण्याने पूर्ण भरा. नंतर या ग्लासवर छोटा रुमाल टाकून रबर बँड लावा. रबर बँड लावल्यानंतर हा ग्लास थोडा जर रिकामा असेल तर तो पूर्ण काठोकाठ भरा. या ग्लासवर आपण घेतलेला पुष्टा किंवा जाड कार्ड काहीही चालेल ते झाका व हा ग्लास उलटा करा. उलटा केल्यानंतर रुमाल वरच्या बाजूने थोडासा घट्ट पकडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून खालची बाजू आपल्याला स्पष्ट दिसेल. ग्लासच्या खालचे कार्ड अलगद काढून घेतले तरीही ग्लासमधील पाणी सांडत नाही. असे का बरे घडले असेल? हे घडले आहे सहसंजक बलामुळे. सहसंजक बल म्हणजे रेणूचे आकर्षण होय, म्हणजेच इंग्रजीतून कोहेझिव्ह फोर्स. पृष्ठताणामुळे रुमालाला छिद्रांच्या दरम्यान पाण्याच्या रेणूंचा एक पातळ पडदा तयार होतो. परिणामी जाड कागद किंवा कार्ड अलगद काढून घेतले तरीही ग्लासमधील पाणी सांडत नाही. व लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. नमस्कार बालमित्रांनो.